राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत कांद्याला तब्बल दोन हजार पाचशे एकावन्न रुपयाचा भाव मिळत आहे. जून महिन्यात कांद्याची आवक घटणार असं व्यापारी वर्गाकडून त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. पिंपळगाव बसवंतसोबत त्या ठिकाणी लासलगाव असेल, विंचूर असेल, येवला असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, मुंबई मार्केट असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तेरा जून रोजीचे बाजारभाव पाहतोय. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा विक्रमी आवक सव्वीस हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पंचवीसशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे तीन हजार एकशे एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. दुपारनंतर पहा कांद्याच्या बाजारभावात बदल झाला असून मुंबई बाजार समितीमध्ये आवक झाली बघा नऊ हजार बासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय बाराशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मुंबईमध्ये कांद्याला मार्केट त्या ठिकाणी वाढलेलं आहे. यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे चौदा हजार आठशे आठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. दुपारनंतर कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी बदललेले असून पुणे बाजार समितीमध्ये बघा त्या ठिकाणी आवक झाली आहे सात हजार सातशे चोपन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कळवण. विक्रमी आवक या ठिकाणी वीस हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो नागपूर. आवक झाली बघा एक हजार नऊशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे येवला. आवक झाली बघा पाच हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय येवला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अकोला. आवक झाली बघा दोनशे आठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती जी आहे ती आहे त्या ठिकाणी देवळा. आवक झाली बघा सात हजार तीनशे दहा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय देवळा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल.